सर्वात मोठी बातमी लोकसभा निवडणुकीनंतर एकामागून एक पक्ष खासदार इंडिया आघाडीमध्ये सामील होत आहेत. अशावेळी इंडिया आघाडीसाठी आणखी आनंदाची बातमी समोर येत आहे. पंधरा खासदार असलेला आणखी एक मोठा पक्ष इंडिया आघाडीमध्ये सामील होण्याच्या तयारीत असल्याचे दिसत आहे. आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि वाय एस आर काँग्रेस पक्षाचे प्रमुख वाय एस जगन मोहन रेड्डी यांनी नुकतीच दिल्लीत निदर्शने केली. राज्यात अलीकडेच सत्तेत आलेल्या तेलुगू देसम पक्षाच्या सरकारने आपल्या पक्षाविरोधात हिंसक भूमिका घेतल्याचा आरोप त्यांनी केला आहे. जगनमोहन रेड्डी यांच्या भूमिकेला इंडिया आघाडीतील अनेक दिग्गज नेत्यांनी पाठिंबा दिला आहे. त्यामुळे हा पक्ष इंडिया आघाडीसोबत येण्याचे संकेत मिळत आहेत. वाय एस आर काँग्रेस पक्षाचे जगन मोहन रेड्डी यांनी आंध्र प्रदेशमधील सत्ताधारी तेलुगू देसम पक्षाच्या सरकारविरोधात दिल्लीत निदर्शने केली. यावेळी समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांनी रेड्डी यांच्या निदर्शनात सहभाग घेऊन त्यांना पाठिंबा दिला. त्यामुळे वाय एस आर काँग्रेस इंडिया कॅम्पमध्ये सहभागी होऊ शकते, अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. या चर्चेचे वास्तवात रूपांतर झाल्यास इंडिया आघाडीचे राज्यसभेत स्थान बळकट होईल. वाय एस आर काँग्रेसचे लोकसभेत चार खासदार आहेत. पण त्यामुळे इंडिया आघाडीला लोकसभेत आवश्यक तेवढे संख्याबळ मिळणार नाही. परंतु राज्यसभेमध्ये मात्र नक्कीच बदल दिसेल. राज्यसभेत वाय एस आर पक्षाचे अकरा खासदार आहेत. हा पक्ष इंडिया आघाडीत आल्यास राज्यसभेत इंडिया आघाडीचे संख्याबळ अकरा ने वाढेल. यामुळे संसदेच्या वरिष्ठ सभागृहात इंडिया आघाडीची स्थिती खूप मजबूत असेल.